वाळवणीच्या पदार्थाला सुरुवात केलेली आहे. तर सर्वप्रथम मी आज मुगाच्या वड्या बनवणार आहे. त्यासाठी मुगाची सालं असलेली डाळ धुवून स्वच्छ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. थोडे साल्ट ठेवलेले आहे याच्यात हिरवेगार आणि लसूण सोलून टाकलेला आहे आणि एक चमचा मेथी तव्यावर भाजून घेतलेली आहे. आणि हा लसूण मी हा लसूण मी पाण्यात भिजत घातलेला आहे. पाण्यात भिजत घातल्यामुळे लसूण असा पटकन सोलला जातो आणि म्हणजे की असं नख दुखायची काही. या डाळीमध्ये मी लसूण सोलून टाकलेला आहे आणि एक चमचाभर मेथी तव्यावर भाजून घेतलेली आहे. आणि हा लसूण मी असा छान पाण्यात छान भिजत घातलेला आहे आणि त्यानंतर सोलून घेतलेला आहे. पाण्यात घास पाण्यात भिजत घातल्यामुळे काय झालेलं आहे, लसूण पटकन असं सोलला जातो. असं पटापट मी अजूनही भिजत घातलेला आहे. मला लागेल तेवढं मी सोलून घेतलेलं आहे, बाकीचं ठेवून दिलेलं आहे. तर आता मी आज मी मुगाच्या वड्या बनवणार आहे. आणि हा लसूण पाण्यात भिजत घातलेला आहे. पाण्यात भिजत घातल्यामुळे तो नरम झालेला आहे. नरम झाल्यामुळे तो पटकन सोलला जातो. कडक लसूण जर राहिला तर तो नखाला त्याचा त्रास होतो. तर मी राहिलेला लसूण याच्यातच भिजत घालून असा ठेवलेला आहे. मला लागला तेवढं सोलून घेतला, बाकीचा मी याच्यातच राहू दिलेला आहे. चला तर मग आज वड्यांची सुरुवात करूया आपण. आज आमच्याकडे आज खाली एशा आली आहे. एशा दीदी, हम्म, एशा, हे बघा हे बघा, नुसतं फॅन बघत राहते, नुसतं फॅन. एशा दाई नुसतं फॅन बघत राहते है ना. एशा इकडे बा, इकडे बा. एशा एशा बघा बघा फॅनसाठी बघ कशी करते बघ.
तो बंद आहे ना एक्झॉस्ट.
बा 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 बा
फॅन आहे तर सुरू करा, बंद का बरं आहे?
अशी बम्मा झाली आहे, अशी बम्माश, अशी बम्मा झाली आहे मी, अशी बम्मा झाली आहे. बम्मा झाली तू.
हा, काल तर पडूनच घेतलं. हे या राईट
नुसतं फॅन बघते, नुसतं फॅन बघते.
राईट साईडला लागलो होतं तिला, कानाच्या वर नाही का पूर्ण असं सुजून आलेलं होतं.
बाप रे बाप, बाप रे बाप, एवढी कारभारी झाली की तू, एवढी कारभारी झाली. एशा
देवघर आहे ना जागेवर?
एशा,
फ्रीज आहे ना जागेवर? इन्स्पेक्शन ऑफिसर आलेला आहे.
ए बाबा मन ग बाबा, एशा बाबा मन ग,
आहे आहे फ्रीज पण जागेवर आहे.
ए बाबा मन ग, एशा बाबा मन, बाबा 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 मन ग मन ग.
आहे आहे फ्रीज जागेवर आहे.
थोडं जाडसर घेतलं.
हम्म, ते लसूण थोडे मध्ये मध्ये मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद ऑन ऑफ ऑन ऑफ करून बारीक करून घेतला. अशा प्रकारे सगळी डाळ मी पूर्ण बारीक करून घेते.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज सकाळी इच्छाला मी उपमा दिलेला होता टिफिनमध्ये आणि अमितसाठी पनीर चिले केले होते. पनीर चिल्याचं बॅटर उरलेलं आहे, तर आता ते उरलेल्या बॅटरचं परत थोडे चिले करून घेते. आणि इच्छासाठी माझ्यासाठी गवाराच्या शेंगाची भाजी केली होती, वरण भाताचा कुकर आणि पोळ्या केल्या. आणि आईला आज आमच्या उपवास असतो. आज यशाची तयारी तिची बहीण इच्छा करून देते आहे. भाजीत कोथिंबीर टाकून घेते. का अमितला कोथिंबीर आवडत नाही आणि आम्हाला कोथिंबीरशिवाय होत नाही. बघू शकता दोघी बहिणींचा लाड. आज इच्छाने करून दिली आहे यशाची तयारी. <laughs> पिंजऱ्यामध्ये दोन प्राणी अडकलेले दिसत आहे. दोघी बदमाश माझ्या. हिला लाड केल्याशिवाय होत नाही आणि ही लाड करते तर ती रडते. आवा आवा करते ईशा, मम्मम करते ईशा, मम्मम करते. अरे बापरे, हे आ चू ये ग चू, माझ्या चिनूला गाज भरव ग चिऊ. ईशाचं जेवण आटोपलं, आता ईशाला झोपवलेलं आहे. म्हणून हिला झोका देशील हा? मी खाली जात आहे बडी मम्मीकडे. हा, आता मी ताईकडे वड्या टाकायला जाते. चला या, चला या मग.
आपले भ भजे कसे करतो आपण तेवढ्या आकाराच्या छोटू दीपा वड्या करायच्या.
वाळत होते मग.
कणकण उन्हात छान वाळले की काही होत नाही. आणि आईकडे राहतच नाही ना, टिफिनमध्ये द्यावं लागते तर संपून जाते लवकरच. आई म्हणे फोडाच तर लागते.
पण ते काने कोणते कोणते लोक खूपच बारीक बारीक टाकतात, एकदम बारीक.
हम्म. काय एकदम.
असं आपण वाळलं तर बारीक करूनच त्याची भाजी करतो म्हणून.
हम्म. आणि कोणी कोणी ते लसण वगैरे टाकत पण नाही. ते एकदमच चांगलं नाही वाटत ते चवीला. लसण मेथी नाही काही नाही, ते विकतच्या तर अजिबातच चांगलं नाही वाटत. कुठे गेली तुझ्या
हम्म?
कुठे गेली काय? तू आलू कधी आणून देणार?
तो म्हणत होता मला उद्या आणून दे, मी आज गेलो नाही.
हं.
मला हा उद्या उद्या करेन, बाहेरून जाऊन विचारून येते म्हटलं भूमिका पण म्हणे ताई म्हणे नसून बोलवलं तर माझ्यासोबत सध्या नको बोलू, माझे पेपर असते.
हो. अच्छा.
मग पाहते म्हटलं तर एवढा करताय म्हटलं तर मग कोणी घेतले पाहिजे, मी एकटी काय करते.
बरोबर.
दुकानात हात लावायला.
कळमण्यामध्ये गेलो असतो थोडा गव्हाचं.
ताई देता
हो, मग मनूला आवाज द्या बरं. मनूला आवाज.
कुठे आहे म्हणून
बेडरूममध्ये आहे, तिला म्हणा आई आवाज देते. अगं मनू, माझ्या पर्समध्ये एक रेड कलरची छोटी पर्स आहे ना, त्यातले पाचशे रुपये दे बरं ताईला.
आज मिशोवरून आमचं पार्सल आलेलं आहे. यात आम्ही सेम सेम कुर्त्या बोलवल्या होत्या, त्या आता आज आम्ही तुमच्यासमोर ओपन करून दाखवणार आहे. चला तर मग बघूया आपण कसे आलेलं आहे पार्सल. सहा ना सेम सेम दाखवायचे का?
हां हां, दोन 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 हो सुरू कर ना.
सेम सेम
हां, सगळं झालं. हे हे पॉलिस्टर आहे ना.
Subscribe.
हां,
हा एक झाला.
कापड वगैरे ठीक आहे. ब्लू नंबर दोन नेव्ही ब्लू आहे.
डेली वेअरसाठी चांगले आहे, एकदम वॉशेबल आहे, सहज घालता येईल अशा. नेव्ही ब्लू कलर आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये ब्लॅक दिसू शकतो. नेव्ही ब्लू आहे, खूप सुंदर आहे, छान आहे.
नेव्ही ब्लू पण नाही, थोडा वेगळाच आहे.
कार्बन
असं असतं ना का ब्लू याच्यामध्ये असतं ना वेगळा आलेला आहे.
लांब आला आहे काय तो?
कलर थोडा डिफरंट आहे,
थोडा आहे ना,
थोडा आहे थोडा. बघ मागून बघ, जो ब्ल्यू आहे.
ग्रेमध्ये येतो ना तो शेड.
हां, नंबर तीन.
मस्त कलर आहे.
याला मॅजेंटा पण म्हणू शकतो. मॅजेंटा
मरून ना,
जांभळा पण नाही, कसं कलर
मरून कलरमध्येच येतो ना, नाही का? जांभळाच्या आतला कलर आहे. आणि फायनली
हा आहे. मेहंदी कलर आहे का?
ब्लॅक
ब्लॅक नाही का, ब्राऊन कलर आहे, असं चॉकलेटी कलर, चॉकलेटी कलर नाही, चॉकलेट कलर.
ब्लॅक शेडमध्ये आहे ना, हो का?
ब्लॅक म्हणजे काळा, याच्यामध्ये चॉकलेट आहे.
हा डार्क चॉकलेट कलर आहे, डार्क चॉकलेटी कलर,
हां, डार्क चॉकलेट. हा ब्लॅक कलर नाही आहे.
डार्क चॉकलेट सुंदर आहे लागते ना, मस्त आहे.
लेंथमध्ये बरोबर येईल का?
हा इथे तुला येते. आमच्याकडे एकाला खूप कमी होते आणि एकाला जरा जास्तच लांबी होऊन जाते.
पन्ना बघायचं, पन्ना म्हणजे हे खालचा बघ, हे बघ,
खालचं
हे बघ म्हटलं.
सारखा आहे का मागचा आणि पुढचा?
माझं लॉंग आहे ना चांगला, हे बघ शॉर्ट आहे.
हा शॉर्टवाला मला दाखवा. मस्त आल्या आहे कुर्त्या, म्हणजे सेम सेम कुर्ती घालून व्हिडिओ करायला एकदम छान आणि डेली वेअरसाठी खूपच छान.
चांगलं.
पाचशे त्रेसष्टमध्ये किती? चार. पाचशे त्रेसष्टमध्ये चार कुर्ती असे आम्ही दोन सेट मागवले.
चार.
चला तर मग कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा video? Like, share, subscribe करून कमेंटमध्ये विसरू नका.
share, subscribe करून कमेंट करायला विसरू नका.